हाय गाईज, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Ladu's vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्याला बनवायची आहे शेपूची भाजी, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने एकदम झटपट 5 मिनिटांमध्ये तयार करायची आहे. तर कशी बनवायची ती पाहून घेऊया आणि झटपट अशी बनवायला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहिलेलं आहे, सुरुवातीलाच मी भाजी छान कट करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवूनही घ्यायची आहे. तर गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण टोमॅटो वगैरे कट करून घ्यायचं. तर इथे मी एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो छान असं आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही यामध्ये कांदाही घालू शकता, टोमॅटोनं पण खूप भारी होते. तर मी फक्त इथं टोमॅटो घातलेला आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण भाजीचं मीठ यामध्येच घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, आत्ता घातलं तरी चालेल किंवा नंतर टाकलं तरी चालेल. पण यानं काय होतं की टोमॅटो पटकन असा शिजल्या जातो, जास्त वेळ लागत नाही. तर पाहू शकता पूर्णपणे टोमॅटोचा आपला रंग हा चेंज होऊ द्यायचा आहे आपल्याला. थोडासा टोमॅटो काळा झाला की नंतर जी आपण भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती भाजी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर पाहू शकता टोमॅटो छान झालेला आहे. तर भाजी आपण यामध्ये टाकून घेऊया. तर भाजी मी धुवून पाणी निचरण्यासाठी ठेवली होती अगोदरच, तुम्ही तसं करू शकता. तर छान भाजी ही आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे मात्र लक्षात राहू द्यायचं आहे आपण की मीठ हे सुरुवातीलाच टाकलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला अजिबात नंतर मीठ यामध्ये घालायचं नाही आहे. नाहीतर काय होतं ना, शिजून भाजी ही पूर्णपणे कमी होते, तर त्यामुळे सुरुवातीलाच मीठ आपल्याला अगदी थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तर छान भाजी ही आपल्याला मिनिटभर अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तर आपल्याकडं जी डाळ उपलब्ध असेल ती तुम्ही यामध्ये टाकू शकता. मुगाची डाळ टाकली तरी चालेल, मसूर डाळ टाकली तरी चालेल, पण मी इथं तूर डाळ टाकून घेतलेली आहे. किंवा नाही टाकली तरी चालेल, असं काही नाही की डाळ टाकायलाच पाहिजे, पण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. तर मी इथं तूर डाळ टाकली आहे. तूर डाळीनं खूप छान टेस्ट येते. थोडंसं शिजायला वेळ लागतो, तर त्यामुळे मी अगोदर थोडीशी म्हणजे 10 मिनटं अशी भिजवून घेतलेली आहे पाण्यामध्ये, नंतर टाकलेली आहे, म्हणजे तिला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि अगदी आपला छोटा पेला म्हणतो ना तेवढं पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. ह्याला छान असं आपला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस मात्र आपला फुलच आहे, अजिबात कमी वगैरे अजिबात करायचं नाही आहे. तर छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता तिखट टाकून घेऊया. तर इथं मी 1.5 चमच लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. यामध्येच आपण 1 चमच हळदी पावडर हे टाकून घेतलेले आहे आणि ह्याला छान असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
पूर्ण भाजी एके ठिकाणी जमा करायची आहे. यावरती ताट झाकून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटासाठी ह्याची छान असे आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी तर ताट यावरती काढून घेतलेलं आहे आणि यामध्येच बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट हे आपल्या यावरती टाकून घ्यायचं आहे. परत भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. यावरती आणखीन ताट झाकून घेऊया आणि फक्त 1 मिनिट भर याची छान अशी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर चला झालेला आहे 1 मिनिट, आपण ताट उघडून बघूया. तर पाहू शकता एकदम सुरेख अशी आपली भाजी तयार झालेली आहे. हिला छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस हा आपण बंद करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तयार आहे आपली भाजी. ती भाजी तुम्ही भाकरीसंग खाऊ शकता किंवा चपातीसंग खाऊ शकता. तर इथंच व्हिडिओचा एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.